काश्मीरी मिरची वाळ्या टाकली, जी कलरची मिरची असते ना मैत्रिणींनो ती. ह्यातला फरक सांगते तुम्हाला, रेटमध्ये फरक कसा असतो ते. आधी जर तुम्हाला मिरची दाखवते तर तुम्ही म्हणता ना काही वाळ तर नीट कधी केली ग, तर दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये पायांनी नीट केलं तर त्या घरी नेऊन हो का ह्या गोऱ्यांनी नेलत्या. घाम घाम झालाय माझा, घाम आलेला दिसतोय का सकाळचं? म्हणजे आता ऊन पडलंय लय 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 कडक ऊन पडलंय. मिरच्या वाळ्या टाकल्या आणि ती वली केस जर आपली असली ना डोक्याची, तशीच जर बांधली ना तर हे होतं, केस ना तुटतात, ते गळते ती केस. म्हणून मग मी अशी केस धुतलेली असली का नाही अशी घडीभर मोकळी सोडते, ती तशीच मोकळी सोडून सकाळपासून माझं काम चाललंय. ही एवढ्या वाळ्या घातल्या पण घाम घाम झाला. ताई नाणी नसल्यावर सगळंच करावं लागतं. आता हो का इकडं माझा केर वाट बघतोय, दिसतोय का तिकडं कचरा, भरपूर कचरा झालेला आहे. पण आधी घर म्हणलं मिरची उन्हाला टाकावी. आता ही आहे 38 किलोचा कट्टा मिरची. आता त्यातलं काय 5-7 किलो देठ निघला असते ना, तशी किलो होईन मिरची. नानींना ह्यांना, नानींनी ही सगळी घरी नेऊन मिरची नीट केली होती, दिदीला पोच करायला लावली होती मी दिवाळीच्या सुट्टीमध्ये. तर आणि मिरचीतला तुम्हाला प्रकार सांगू का, म्हणजे मिरचीमध्ये बदल कसा असतो, कसं असतं माहिती आहे का? तुम्ही जर आंध्रा साईडची मिरची घेतली ना तर त्या मिरचीचा रेट जास्त असतो गुजरात किंवा राजस्थान साईडच्या मिरचीपेक्षा. पण आंध्राची मिरची ना ती जास्त दिवस अशी पांढरी पडत नाही, लगेच कलर उडत नाही त्याचा. म्हणजे आपण कुठलं वस्तू घेत असताना, कुठले खाण्याची वस्तू असतो नाही तर काही पण असतो, त्यातमध्ये ना बरेचसे प्रकार असतात. आता लवंगामध्ये बघा लाल परी असते, जम्बो असते किंवा मग श्रीलंकेवाली लवंग असते, मुन्नार, कोची. म्हणजे ते तर बी त्याच्यात कसं आपल्या महाराष्ट्रात कसं आता तांदूळात बघा लोकवनचा, गव्हात कसं लोकवन, खपली, परत ना हायब्रेट असे बरेच प्रकार. किंवा तांदूळामध्ये कसं इंद्रायणी वेगळा, कोलम वेगळा, दावत वेगळा, आपला कुपनाचा वेगळा असतो. तसं ह्याच्यात बी बरेचसे प्रकार असतात मिरच्यांमध्ये. ह्याच्यामध्ये अभ्यास केला तर लई आहे. म्हणजे ही मिरची घेताना ना अगदी 150-200 रुपयापासून मिळते की, पण तुम्ही जसं तसं त्याचं ग्रेड वाढवत जाताना, जशी जशी त्याची क्वालिटी वाढवत जाताना, त्याच्यात कसं असतं आता दुकानदार काय सांगतात, बाबा तुम्हाला कुठल्या क्वालिटीचा पाहिजेत, हलका पाहिजेत का भारी पाहिजेत. आता मी रेट तुमच्याकडून जास्त घेते त्यामुळं मला भारीतलंच शिकावं लागेल ना, हलक्या तर मिरच्या घेऊन जमणार नाही. 3 क्वालिटी असतात त्यातमध्ये उचलताना मालात थोडा थोडा फरक असतो, ते आपल्या लक्षात येत नाही. पण ज्यावेळेस ते आपण मिरची कुटून तयार करतो ना त्यावेळेस त्याचा कलर सांगतो, बाबा ही कुठली क्वालिटी आहे. घ्यायच्या मालावर किती बी हलक्यातले मिळतात मैत्रिणींनो. काय ताईसाहेबांचा असा गैरसमज असतो की तुमचं सगळं मटेरियल थोडंसं 5-50 रुपयाने महाग असतं. तुम्ही 50 रुपयाचा कुठे विचार करता, इथं मी तुम्हाला AC माल उचलून विकत असते, धूळ बसलेले नसते त्याच्यावरती. हा माल आहे ना प्रक्रिया करून पिकं म्हणजे ह्याच्यात धूळ पडत, धूळ कुठं बी धूळ खात पडलेला माल नसतो ना हा. कमी रेट म्हणलं की त्याचा माणूस एवढी उगा निघा करणार आहे का? नाही करणार. जशी क्वालिटी असेल तसंच त्याचा पैसा असतो ना. मी पण इथं एवढी स्वच्छता दारातलं स्वच्छ करायचं, एवढं सगळ्या गोष्टींनी व्यवस्थित हाताळायच्या, एवढं सगळं तुम्हाला निर्माळ द्यायचं, एवढं सगळं उगी निगिनी करायचं म्हणल्यावरती कुणी पण 2 रुपये जास्त घेणार ना. आता एवढं सगळं उगी निगिनी करते म्हणल्यावरती मला हलका आणन का? नाही आणणार, चांगलंच आणून विकणार ना. एवढं सगळं चांगलं बांधकाम केलंय, घरातल्या फरशीपेक्षा भारी फरशी टाकली इथं, वरती कौलं टाकल्यात इथं, काहीतरी काळजी करून टाकले. कांडप एवढा आतमध्ये आहे, त्याला पुसून घ्यायचा रोज, त्याच्यावर कुठं धुळवा बसून द्यायचा नाही, त्याच्यावर कुठं मळ लागून द्यायचा नाही त्याला. मग चांगलं खायचं म्हणल्यावर 2 रुपये चांगलंच द्यावं लागणार आहेत ना. हां, 5 रुपयाचा पण वडापाव मिळतो, 25 रुपयाचा पण मिळतो. मग आपण कुठं खायला जातो त्याच्यावरती लक्ष द्यायचं ना. म्हणजे तुम्हाला कुठलं आवडतं ह्याच्यावरती तुम्ही लक्ष केंद्र. आणि खाण्याच्या वस्तू आहेत मैत्रिणींनो, अशी एवढी मोठी इलायची टाकून मसाला बनवायचा म्हणल्यावर तितका पैसा पण द्यावा लागेल ना. काय वस्तू महाग असतात ह्यातल्या. करायचं म्हणल्या शेवाला 400 मसाला करायचं म्हणल्यावर बी व्हायला. मग काय लय वेळ माझ्या मागं लय द्यावं. आता मला ना भांड्याचा पाक घासायचा आहे, बाहेर झाड काढायचंय. ते म्हणलं मिरची उन्हाला लावावी, मग 3च्या पोळ्या टाकल्या, सकाळी 8 वाजता सगळी कुठून, कारण का काश्मीरी मिरची सगळी संपली. मला देतानाच तुम्ही बघितली ना, थोडीच राहिली होती, 1-1.5 किलो राहिली आहे. आणि ऑर्डर आहेत ना मिरचीच्या, मिरची पावडरच्या 5-6 किलोच्या ऑर्डर आहेत काश्मीरी मिरचीच्या. म्हणलं म्हणू बाई आपल्याला पर्याय नाही, झोपून काय करायचं आणि बसून बी काय करायचं. सगळी भांडी घासून झाली, अख्खं किचन सगळं मैत्रिणींना चकाचक केलं. तिकडं वरती पण सगळं घासून धुवून. आता तोपर्यंत सावली तिथं गेली मिरच्यांच्या. आता मिरच्या कडक झाल्या असत्या ना, आता त्या कुटायला टाकायच्या आणि मग ह्या फरशा पुसून घ्यायच्या. फक्त फरशा राहिल्यात पुसायच्या, घरात कुठं राडा वगैरे नाही आहे, बघू शकता इकडं सगळं चकाचक केलेलं आहे. प्रतीक्षाची रूम वगैरे सगळं. आणि इथं आमचे सर आहेत ना झोपलेत. तुम्ही म्हणता ना का काळ्या कुठे ग, आवाज सगळी आहे ती, काळ्या हाय, रुबी हाय, सगळी इथं. ही माझ्या भाळवणीच्या दादाने घेतलेली साडी आहे ना, त्याच्यावर ब्लाऊज. परत ना ही अंजली कुरिअरवाले आहेत ना, अंजनी कुरिअर, त्यांनी घेतलेली ही साडी आहे अंजनी कुरिअरवाल्यांनी. आणि ती माझी एका सक्रातीला घेतलेली, पण ती काय मी दीदीने माझ्या रूममध्ये आणून टाकली आहे. नेसतच नाही, नेटचं मला आवडतच नाही, 5-6 वर्ष झाली त्याला.
मावशीने घेतलेल्या साड्यांच्या घड्या घालायच्या तिथंच पडल्या सकाळ झालं म्हणजे विचार करा. आणि माझं अख्खं पोटनं पोट पांढरं ओलं झालंय सगळं. आता ते अंगण झाडायचं ठुलतं म्या, म्हणलं आधी घरात लावरावं, कुणी आलं ना तर मग लय राडा होतो. आता ती झाडते अंगण. भांडी घासली सगळी, किचन सगळी भांडी घासून काढली. आका थोड्याशा बाहेर वगैरे घेतलं. आणि काय नाही मैत्रिणींना, आता हे बाहेरचं सगळं झाडून काढायचं आधी, घर तिथलं राहिलंय तेवढं. आणि प्लॅन्ट सगळं झाडून काढायचं मसाल्याचा. तोपर्यंत मिरची कडक होती या. मग जी मिरची कुटाय टाकायची परत ना संध्याकाळपर्यंत बंदच नाही करायचं. थोडी सगळी 40 किलो कुटून घ्यायची आता. 40 नाही 30 किलो बरं. मसाला भरायचा आहे अजून केलेला.
आम्ही शिकलो.
आणि रुबीला आंघोळ घातली दिदीने. दाखव जुबा. हो माझं वासरू गती छकोली. छकोलीचं काय खरं नाही. छकोली आता तिला आंघोळ घाल आता रुबीला.
2 तास आता मला आंघोळ घालावं लागेल.
तू करण रुबीला घाल. ते टॉवेल तिचं धुईला टाक.
तिला आंघोळ
हा हा तिला आंघोळ घातली.
तिला आंघोळ घातली.
चला मैत्रिणींना असू द्या ह्या गोष्टीवरती. ताई नाणी नसल्या मग मला लय काम असतं, मग मला दिवस कुठं जातो तीच कळत नाही. खेळत मिळत खेळत मिळत असं काही नाही, म्हणजे टेन्शन वगैरे नाही येत मला. रिलॅक्स काम करते मी, रिलॅक्स निवांत. आता ऑर्डरी लाडूचे हे जे आले त्यांना सांगितलं 4 दिवसांनी टाकते, पैसे घ्यायच्या आधी. ते म्हणले का नाही ओके नो प्रॉब्लेम. मग मी लगेच म्हणते इकडून नो प्रॉब्लेम ओके. गडबड नाही करत आपण, जे आहे मटेरियल ते लगेच द्यायचं. आता माझ्याकडे धना पावडर, मी धना पावडर बनवत बनवत इकती आहे. 2-3 दिवस झालं बनवाय करायची इकायची करायची इकायची. हळद एकदाच गोणी दळली आणि अजून एक हळकुंडाचा कट्टा टाकलाय आता. ऑर्डर आजच टाकली हळकुंडाच्या कट्ट्याची. आता उद्याच्याला 100 किलो मसाला भाजणार आहे. ताई काय सोमवारपर्यंत येणार नाही तर नाणी बी येत नसतात. नाणीचं लग्न काय 3 तारखेला भावाच्या पोराचं आहे, म्हणजे पोरीचं लग्न आहे, म्हणजे नाणी 4-5 तारखेला येत असते त्या. तोपर्यंत माझं लय अवघड आहे. हां सोपंच काम नाही.
तिलावर ज्ञानून अण्णा आणि म्हणलं चला आता यावं चक्कर मारून आलोय जवळ तर.
हां हां या या
10 किलोमीटर लांब आली. हम्म?
<laughs> या. अण्णा आणलं का दीदीला ते ह्यांना?
हो, ज्ञानूला दोघांना सोडलं.
हां हां बस दीदी.
आलो पण बसलो आहेस तिथं आणि आलो म्हणलं आधी तिथलं ठेशन घ्यावं, आप्पा जाते कोणीकडं म्हणून.
हां <laughs> हां हां हां
मग आप्पा होत ते, मग आपलं बसलो ना आपलं मग आलो फराळीचं करून.
हां. मग आता काय चहा नाही काहीच नाही बाय.
चहा पिऊ जाताना आता.
बर.
हा निवांत बसू तवर हा.
हा हा.
काय नाही पदशीर चाललंय. आज अण्णाचा बर्थडे वाटत.
हो आज बड्डे आज अण्णाचा.
हा जा मग तुला झाली सवड तर.
संध्याकाळी कुरिअर झालं पॅकिंग.
हा असू दे.
हो.
अरे.
हाय तर होय. बरं बरं.
हा, घरीच असते.
म्या म्हणलं गेल्यात खाली तिकडे.
नाही नाही, इथंच गाई असते घरात.
हो, येईल की.
बापू आला की आते येते, ते चप्या बोलवाय.
हा.
भाऊ बी येते तर ना, आते बी येते.
भाव बी येत्यात, पण आता झोपत्याला भाव निवांत वाईच.
<laughs> चा करती प्रतीक्षा.
हा.
ए चहावाले, चहा आण ना.
त्याला बाई जायचंय का? जा.
उघडा उघडा दार.
हा, गेलं.
ये चहा घ्यायला सगळेजण आता मस्त पैकी.
हम्म. चहा प्याया सगळी.
हा.
हा.
माझे चहा दे.
काय नाही, बसायचं बोलत आपलं घडीभर इथं तिथं आणि मग जायचं घरी.
<laughs>
आता वाजल्याच 3 म्हणायचं.
हा, आईला तर कळतं, तुम्ही इथं येऊन गेलेच कळत असून व्हिडिओ मध्ये बघितल्यावर.
हो, गेल्या करते बडा बडा उलीशी बघितल्यावर.
काय तिला भ्यायचंय आता.
आणि तुम्ही कधी घालता?
तुम्ही कधी गेलता? आणि हे माणूसच
आणि मला का नाही म्हणला?
बिहून जमत काय?
मी आले असते का नाही उभ्या उभ्या लावून?
तुला पण तिला हालता येत नाही ना आता घरनं.
हम्म?
आता घरनं नाही हालता येत.
हो, पॅक झाली आणि मी बी म्हणतो तुला जा कुठे जायचं तिकडं बस.
आईनी ते जुनं हॉटेल बघितलं होतं का हो? एकदा चालते ना उद्घाटनाला, त्याच्यावर आलेच नव्हते.
हो हो, एकदा. आता ह्याला आणायची, पण आता कवा बघू, कवा सवड होईल तेव्हा.
एखाद दिवशी. हा, फोन आलाय बघते, थांबा.
हो.
बापूंपाशी मसाला दिला.
मसाला चालवला या सतीश झगडे, सतीश हरिभाऊ झगडे, ज्योतिबावाडी, त्यांची जत्रा आहे परवा दिवशी, जेवाय या सगळी.
हा, त्यांची जत्रा या.
हा हा हा. अजिबात हाय गाय करू नका. माझ्या बहीण सांगितलं तर आमंत्रण द्यायला. मला म्हणला मामा मसाला घेऊन या, म्हणलं बरं आहे. काल होतो दत्तू झगडे त्यांची, दत्तू दाजी आमचे 2 किलो, आता ह्यांना 2.
त्यांना बी 2 किलो दिलता. 2 किलो हो.
हा, येतो मग. हा, जेवाय या सगळी.
हा, सगळे.
हो, आमंत्रण ज्यांना पोचल त्यांना. आता म्या समद्यालाच दिलंय, या जेवाय.
आणि दत्तू मामाच्या जत्राला जी जी गेलती ना त्यांना आपलाच मसाला होता 2 किलो.
हा हो, बेस्ट झाली ती भाजी. हा,
आणि आता उद्याच्याला ज्यांना सतीश मामाच्या जत्रेला जेवढी जाते ना काजडची, माझा व्हिडिओ बघते तेवढ्यांना सांगते ही आपला मसाला आहे.
परवा दिवशी हा मसाला या मनीषा मसाले बारामती.
हा, बारामती.
हा, चला येऊ का मग?
<laughs> चला. हा, पिशवी आहे ना.
हा, हाय की.
आता मिरची वाळली, आता कडक झाली असेल बघा.
हे जावं मसाला
नाही नाही, ही फक्त तरीची व फक्त कलरवाली.
बेडगी मिरच्या.
हा, ही बी लई जाते अहो, ही शहरातल्या माणसांना लई लागते, फक्त कलरसाठी बापू.
हा, बसलो भाऊस पशी वाईच.
काय म्हणलं?
काय भाऊच आपलं असतं. म्हणलं नेतो तुम्हाला एक दिवशी नातीचं घर बघाय जायचं, न्यायचं या रविवारचं नेतो या अर्ध्या, नाही तर मंगळवार.
हा, नाही असून द्या, न्या की अहो. पण ती सकाळचं न्यायचं आणि संध्याकाळी माघारी आणायचं धाराच्या टायमावर.
हो, संध्याकाळी. हा, तर नेणार नेणार.
जावा दमाने. आणि ते मसाला वर न्या लिफ्टनी. चला आता ही झाडती हो का, ही असं वाट बघत बसलेलं असतं माझं.
हम्म.
प्रिंट काढल्या मैत्रिणींनो आणि सगळ्या प्रिंट आहेत ना, सगळ्या मसाल्याच्या आहेत, बघू शकता हो का. मसाला 1 किलो, मसाला 1 किलो, मसाला 2 किलो, मसाला 2 किलो, मसाला 1 किलो. माझ्या काय काय ताईसाहेबांच्या पावशेर पण असतो, तुम्हाला दाखवते थांबा. हो का, ह्या ताईसाहेबांचं पावशेर आहे माझ्या, दादा आहे माझं. ही ताईसाहेबांचा 2 किलो आहे. आता ह्या दादांचं माझ्या काय काय बघा, शेंगदाणा लाडू, खजूर शेंगदाणा लाडू 1 किलो, मसाला अर्धा, लसूण चटणी पावशेर, हळद पावशेर. ह्या ताईसाहेबांचा आहे दादांचा मसाला 1.5 किलो आणि लसूण चटणी पावशेर, सॉरी अर्धा किलो. ह्या ताईसाहेबांचं, ही नवीन ताईसाहेब आहेत ना, त्या क्वालिटी चेक कराय पहिल्यांदा पावशेरच घेते त्या. ह्या ताईसाहेबांचा 1 किलो, ह्या ताईसाहेबांचा अर्धा किलो, ह्या ताईसाहेबांचा 1 किलो आणि ह्या ताईसाहेबांची काश्मीरी मिरची अर्धा. अजून प्रिंट काढायच्यात आहे त्या, अजून प्रिंट काढायच्यात आहे इथं, पण दीदीला ना गोड बोलून प्रिंट काढावं लागतं त्या, नाही तर मग म्हणजे तसं काही नाही, पण तिच्याकडून हुकतं मग. असे चार चार पानाचे प्रिंट, 4 प्रिंट एकदा काढल्या का नाही, 4 1 4, 4 2 4 3 12, 4 4 16 पत्ता निघत्यात. आणि एवढं झालं की परत 16, एवढं झालं की परत 16 असं. आणि आता माझं ना कांडपवरती मिरची कुटायची चाललेली मैत्रिणींनी. दिखाव जरा. मिरच्या दिखाव. यस, ह्याला म्हणायचं पोरगी. हा.